देवाचे पुष्कळ आशीर्वादाचे सेवक पवित्र शास्त्रामध्ये झाले. इयोब हा त्यापैकीच एक देवाचा सेवक. परमेश्वराचा आशीर्वाद, परमेश्वराचं भय आणि तो मनापासून परमेश्वरावर प्रेम करत असे. प्रभून सर्व काही त्याला दिलं, धन, सन्मान, आशीर्वाद, आणि तो रोज देवाला धन्यवाद देत असे. इयोबाची ओळख ही त्याचं परमेश्वरावर खूप मोठं प्रेम होतं. परमेश्वराच्या विश्वासामध्ये त्याने स्वतःला ठेवलं होतं. प्रियांनो, आज परमेश्वराच्या विश्वासात ज्या प्रकारे इयोबाने स्वतःला ठेवलं होतं, त्याची ओळख परमेश्वर सैतानाला करून देतो की तू पृथ्वीवर इयोब पाहिला, त्याच्यासारखा विश्वासू कोणी दुसरा आहे का? तो काय तुझं नाव उगाच घेतो? त्याला सर्व गोष्टी तू दिल्या आहेस, भरपूर दिल्या आहेस, विपुल दिल्या आहेस, म्हणून तो तुझं नाव घेतो. प्रियांनो, दिले आहे म्हणून तो घेतो. सैतानाने उलटा शब्द बोलला. परमेश्वरानं त्याला त्याच्या योग्यतेनुसार दिलं. परमेश्वर प्रत्येक मनुष्यास त्याच्या योग्यतेप्रमाणे प्रतिफळ देतो. म्हणून आपली ही योग्यता परमेश्वरामध्ये आम्ही वाढवावी, आम्ही त्याच्या वचनात स्वतःला ठेवावं, त्याच्या मार्गानुसार चालावं आणि जशी त्याने आमच्यावर प्रीती केली तशी आम्ही इतरांवर प्रेम करावं. खूप संकट आले इयोबाच्या इयोबाच्या सगळ्या अंगावर फोड आले, गळव्याचे फोड आले, त्याचं अंग सगळं फोडांनी भरलं आणि तो त्याही स्थितीत परमेश्वराची स्तुती करतो. हा इयोब आहे, स्क्रीनवर दाखवलेला हा इयोब आहे. याही स्थितीत तो परमेश्वरावर प्रेम करतो. ह्या स्थितीत तो होता. त्यावेळेस त्याची पत्नी येऊन त्याला म्हणाली की परमेश्वराचं नाव सोडून दे. का तर संकटामागून संकट, अडचणी मागून अडचणी इयोबाच्या जीवनात आल्या. आणि त्याची पत्नी त्याला म्हणाली की आता परमेश्वराचं नाव सोडून दे आणि मरून जा. तो कसं ऐकल पत्नीचं? देवाचा सेवक आहे. आदामाने पाप केलं प्रियांनो. त्याच्या हवाबाईने फळ प्रभून सांगितलं की खायचं नाही, तिने फळ काढलं, सैतानाने सांगितलं, तिने फळ खाल्लं आणि आपल्या पतीला दिलं. इयोबाने तसं नाही केलं. इयोबाने परमेश्वरावर विश्वास ठेवला. तो आपल्या पत्नीला म्हणाला, अरे असं करणं बरोबर नाही, आपण परमेश्वराकडून सुखच घेतो, आपण दुःख घेऊ नये काय? आणि या स्थितीमध्ये हा इयोब आहे. खूप वेदना होतात. लोक येऊन सांगतात, अहो तुमचं घर पडलं, शेतीतलं उत्पन्न बुडालं, तुमचे मुलं मरण पावले, तरी तो परमेश्वराला धन्यवाद देतो. त्याचं अंतःकरण दुःखी झालेलं असते, पण परमेश्वराला एक शब्द तो बोलत नाही. कारण हे एवढं प्रेम आहे इयोबाचं परमेश्वरावर. त्याने दिलेल्या आशीर्वादामध्ये इयोब चालला आणि परमेश्वराने त्याला आशीर्वादित केलं. आता ही परीक्षेची वेळ ज्या वेळेस त्याच्या जीवनामध्ये आले संकट, त्याही वेळेस तो परमेश्वरावर प्रेम करतो. प्रियांनो, आज आज परमेश्वर आमच्यावर प्रीती करतो. सुखा दुःखात आम्ही त्याच्या वचनामध्ये राहावं. प्रिय, मनुष्याला सुख असलं की देवाच्या वचनात तो स्वतःला ठेवतो, पण ज्यावेळेस थोडस दुःख आलं तर त्यावेळेस तो परमेश्वरापासून दूर जातो. असं करू नका. देवानं तुम्हाला निवडण्यासाठी, देवानं तुम्हाला विश्वासात आणण्यासाठी त्याच्या पुत्राचं बलिदान त्याने वधस्तंभावर केलं. आज आम्हाला त्याचं स्मरण रोज आणि रोज राहिलं पाहिजे. जगातल्या लोकांकडे पाहून आमचा विश्वास नसावा ख्रिस्तावर. आमच्या अंतःकरणातून आम्ही ख्रिस्तावर प्रेम करा. आमच्या अंतःकरणातून आम्ही देवावर प्रेम करा. देवाने आम्हाला बोलावलं, निवडलं आणि आज या लायक बनवलं की आम्ही प्रभूचे झालो आहोत. आमेन. आम्ही प्रभूचे झालो आहोत, प्रभूचे आहोत. आणि प्रियांनो, याही स्थितीत तो परमेश्वराला धन्यवाद देतो. त्याच्या पत्नीनं त्याला सांगितलं की सोडून दे आता विश्वास, प्रभूचं नाव टाकून दे आणि मरून जा.
एवढं सोपं आहे का प्रभूचं नाव टाकणं? जो प्रभू आणि आमचं नातं रक्ताचं आहे, रक्ताचं आहे, त्याने रक्त सांडलं आणि तारण केलं. एवढं मजबूत नातं आहे, घट्ट नातं आहे आमचं आणि देवाचं. प्रियांनो, म्हणून विश्वासामध्ये राहा. कुणी म्हणतील चर्चला जाऊ नका, तसं ऐकू नका. चर्चला आलंच पाहिजे. चर्च म्हणजे आमचं जीवन. हे चर्च म्हणजे देवाचं मंदिर आहे. आम्ही एक दिवस प्रभूजवळ जाणार आहोत, तिथं पाहणार आहोत जिवंत परमेश्वर तिथं आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला देवाचा पुत्र ख्रिस्त. म्हणून चर्चला यायचं. कुणी म्हणतील जाऊ नका, हे करू ते करू, नाही. रविवारच्या दिवशी चर्च, चर्च खूप महत्वाचं. आणि मग पहा आठवड्याभरात कसे आपले काम देवबाप आशीर्वादित करतो. तुम्ही म्हणाल की मग पैसा आला पाहिजे, असं नाही. पैसा म्हणजे जीवन नाही आहे. जीवन आहे त्याची शांती, त्याचे आशीर्वाद, हे खूप मोठं आहे. की तुम्हाला एक गोळी लागत नाही म्हणजे तुम्हाला केवढा मोठा आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद ओळखला पाहिजे. पुढे जात असताना प्रियांनो, हा ईयोब आपल्या मित्रांसोबत संभाषण करतो. त्याचे मित्र त्याच्या भेटीला येतात आणि तो त्यांच्यासोबत संभाषण करतो. असं नाही म्हणत मी आजारी आहे, तुम्हाला नाही भेटू शकत. त्याने गोंताड घेतलाय, खाली बसला आहे आणि या स्थितीत तो परमेश्वरावर प्रेम करतो. प्रियांनो, किती सुंदर गोष्टी आहेत. सुखा दुःखात परमेश्वरावर अवलंबून राहणे, सुखात आणि दुःखात परमेश्वराच्या विश्वासात स्वतःला ठेवणे खूप महत्वाचं आहे. आणि या ठिकाणात प्रियांनो, देवाच्या वचनामध्ये पुष्कळ काही गोष्टी आहेत, पण आज इयोबाचं पुस्तक याचा चौदावा अध्याय वचन एक ते पंधरा काढा पवित्र शास्त्रामध्ये. स्त्रीपासून जन्मलेला मानव प्राणी अल्पायू व क्लेश भरीत असतो. फुलासारखा तो फुलतो व खुडला जातो, तो छायेप्रमाणे सत्वर निघून जातो, राहत नाही. प्रियांनो, ह्या वचनामध्ये देवाचं वचन कसं म्हणतं की स्त्रीपासून जन्मलेला मानव प्राणी अल्पायू व क्लेश भरीत असतो. माणसाचं आयुष्य अल्प आहे आणि क्लेश आहे, अडचणी आहे, संकट आहे, क्लेश भरीत असतो असं तो लिहितो. इयोब, इयोबाने लिहिलेला हा अध्याय. आणि माणसाचं आयुष्य अत्यंत अल्प आहे. स्तोत्र नव्वद काढ, आणि त्याच्यामधलं दहावं वचन आपण वाचूया. स्तोत्र नव्वद वचन दहा.
आमचे आयुष्य सत्तर वर्ष, शक्ती असल्यास फार तर ऐंशी वर्ष, तरी त्यांचा डामडौल केवळ कष्टमय व दुःखमय आहे, कारण ते लवकर सरते आणि आम्ही निघून जातो.
आणि मग आम्ही निघून जातो, काहीच नाही आयुष्य. आणि इथं देवाचं वचन म्हणतं की स्त्रीपासून जन्मलेला मानव प्राणी अल्पायू व क्लेश भरीत असतो. तो फुलासारखा फुलतो व कुडला जातो, छायेप्रमाणे सत्वर निघून जातो, राहत नाही. त्याच्यानंतर आपण काही वचन सोडूया आणि पाचवं वचन घेऊया. माणसाच्या आयुष्याची मर्यादा ठरलेली आहे, त्याच्या महिन्याची संख्या तुझ्या स्वाधीन आहे. तू त्याच्या आयुष्याची मर्यादा नेमली आहेस, ती त्याला ओलांडता येत नाही. आमेन. या आयुष्यामध्ये प्रियांनो आपण काय करावं? या आयुष्यामध्ये आपण माझं तुझंच करत राहायचं का? देवाला दोषच देत राहायचा का? आयुष्यभर देवाला दोष द्यायचा का? परमेश्वराला दोष द्यायचा का? ज्या देवानं आमच्यावर प्रेम केलं त्या देवाला दोषच देत राहायचा का? पहा, हा इयोब एकही दोष परमेश्वराला देत नाही. त्याही स्थितीत तो परमेश्वराला आपल्या जीवनामध्ये धरून चालला. प्रियांनो, आम्ही काही गोष्टी शिकाव्यात पवित्र शास्त्रामध्ये. प्रियांनो, आपण कोण की परमेश्वराला दोष द्यायचा? आपण कोण की देवाच्या पुत्राला नावं ठेवायचे? एक दिवस आमचं आयुष्य संपणार आहे आणि त्या देवाला आपण पाहणार आहोत की तो स्वर्गामध्ये आहे. तो देव परमेश्वर आणि त्याच्या उजव्या बाजूला प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि इथं सांगितलेलं आहे सातवं वचन, वृक्षाची काहीतरी आशा असते, तो तोडला तरी पुन्हा फुटतो, त्याला धुमारा फुटायचा राहत नाही. पहा, वृक्ष जे आहे, आता हे इथं पाहताय, हे काय आहे? झाड आहे, वृक्ष आहे. वाळलं वाळलं झाड म्हणे तोडून टाका दारातून, मग तोडून टाकतात, पण थोडस मूळ राहतं. काय राहतं? मूळ राहतं थोडस, आणि ते पुन्हा फुटतं. नाही का? थोडस मूळ राहतं आणि ते पुन्हा. जमिनीत त्याचे मूळ जुने झाले असले तरी त्याचे खोड मातीत सुकून गेले असले तरी पाण्याच्या वासाने ते पुन्हा फुटते. झाड पाहिलं ना, सुकून गेलं तरी ते पाण्याच्या वासानं काय होते? फुटते.
नाही का? किती वाळलेलं झाड असू द्या, पहा तुम्ही, पाणी असलं त्याच्या जवळ की ते फुटतं. आता हे वाळलेलं आहे, त्याला पाणी मिळालं ते पुन्हा सजीव होत, जिवंत होत, सजीव. तसंच प्रियांनो, मनुष्याला त्या जिवंत पाण्याची खूप गरज आहे. हे जीवनी पाणी फक्त ख्रिस्तच देतो. ज्या वेळेस मनुष्याचा विश्वास ख्रिस्तावर असतो, ख्रिस्त त्याला हे जिवंत पाणी पुरवतो, आशीर्वाद देतो आणि मनुष्य ह्या जगामध्ये टवटवीत दिसतो. प्रियांनो, ख्रिस्ताला सोडून मनुष्य टवटवीत दिसणारच नाही. जर तुम्ही आनंदी आहात तर हे तुमच्या चेहऱ्यावर दिसते आणि प्रभूवर तुम्ही विश्वास करता हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसून येते. प्रियांनो, पवित्र आत्म्याचं एक फळ आहे की आम्ही सदैव ह्या पृथ्वीवर आनंदित असावं. आनंदित आहे म्हणजे परमेश्वराची फार मोठी आमच्या जीवनात साक्ष आहे की त्याने आम्हाला आनंदित ठेवलं. मी आज मंडळीला सांगू इच्छितो, कितीही अडचणी येतील पण तुम्ही आनंदितच राहायचं. तुम्हाला असंच प्रभूने टाकलं असं नाहीये. मी सांगतो, आज जर संध्याकाळी जेवायला नसेल तरी तुम्ही आनंदितच राहा, कारण परमेश्वर तुमची काळजी घेईल. आमेन. तुम्ही प्रार्थना करता, हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जाओ आणि रोजची भाकर आज आम्हाला दे. तो तुम्हाला त्या स्थितीत राहू देणार नाही. तो वेळच्या वेळेस तुम्हाला त्या अन्न पुरवून देईल. तरी पाण्याच्या वासाने ते पुन्हा फुटते, नव्या रोप्याप्रमाणे त्याला फांद्या येतात. पण मनुष्य मेला म्हणजे तो तसाच पडून राहतो. मनुष्याने प्राण सोडला म्हणजे तो कोठे जातो. त्याच्यानंतर समुद्राचे पाणी आटून जाते, नदी आटून कोरडी होते, तसा मनुष्य पडला म्हणजे तो पुन्हा उठत नाही. आकाशाचा विलय होईपर्यंत तो जागृत होणार नाही आणि त्याला झोपेतून कोणीही जागे करणार नाही. आणि पुन्हा इथं सांगितलेलं आहे चौदाव्या वचनामध्ये, मनुष्य मृत झाल्यावर पुन्हा जिवंत होईल काय? प्रश्नार्थक चिन्ह आहे.
मनुष्य मृत झाल्यावर पुन्हा जिवंत होईल काय? कधीच नाही. पण तिथं प्रश्नार्थक चिन्ह दिलाय. काहीतरी त्याला प्रश्न जाणवला की बापरे, देवाचं सामर्थ्य खूप मोठं आहे. बायबल काढा, त्याच्यामध्ये प्रश्नार्थक चिन्ह आहे. मनुष्य मृत झाल्यावर पुन्हा जिवंत होईल काय? हा पहा, लाजर कबरेमध्ये आहे. देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त कबरेजवळ आला. आमेन. कबरेजवळ आला ख्रिस्त, म्हणाला धोंड काढा. मार्था मारिया म्हणाल्या, नाही प्रभू, आता त्याची दुर्गंधी येत असेल. पहा जगिक विश्वास. म्हणून ह्या जगिक विश्वासापासून आपण आध्यात्मिक विश्वासामध्ये उन्नती करावी. प्रभूला त्या सांगतात की आता जर आपण काढलं तर दुर्गंधी येईल. प्रभू म्हणाला, मार्थे, मी तुला सांगितलं होतं की तू विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील. येशू सांगतो की पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे, तरी डोळे उघडत नाही. त्यांना समजायला पाहिजे की पुनरुत्थान, पुन्हा उठणं मरणातून आणि जीवन देणारा ख्रिस्तच आहे. अहो, देव तिथं होता, देवाचा पुत्र ख्रिस्त तिथं आला. लाजराला मरून चार दिवस झाल्यावर चमत्कार होतोय मोठा. एवढं मोठं सामर्थ्य. एक शब्द बोलतो आणि तसं घडतं. आणि प्रभू एकच शब्द बोलला की दोन शब्द बोलला? काय बोलला? बाहेर या म्हटला का?
लाजरा बाहेर.
लाजरा बाहेर ये. त्याचं नाव घेतलं म्हणजे लाजर असंच आलं. प्रभू जर म्हटला असता बाहेर ये तर सगळे कबरेतले लोक बाहेर आले असते. देवाचा शब्द सामर्थ्याचा आहे बर का, आणि तो सामर्थ्याचा शब्द प्रभू आमच्यासाठी बोलतो. आमेन.
आमेन.
आणि पृथ्वीवर आमचे काम होतात, सगळे काम मार्गी लागतात तो बोलल्यावर. एक शब्द बोलतो आणि त्याने शब्द बोलला आणि लाजर उठला. पहिले अशा कबर राहायच्या इस्रायलामध्ये, असं त्या कबरेमध्ये ठेवायचे मनुष्याला, त्याची धोंड लावायची, बंद करून टाकायचे कबर. आणि प्रियांनो, मरून चार दिवस झाले होते. किती दिवस झाले होते? चार. शक्य आहे का हो? काही सांगतात म्हणे लोक, मेलेले कुठं उठतात का, असं असते का म्हणे. अहो, मेलेले सुद्धा जिवंत झाले. आमेन.
आमेन.
आपण तर चालत आहोत प्रियांनो दोन पायावर.
दोन पायावर चालत आहोत, आपले हात काम करत आहेत. प्रियांनो, हे दोन पायावर आपण चालत आहोत. प्रभूला आपलं आजार व्याधी माहिती आहे, त्याच्यातून तो बरं करणार आपल्याला. आमेन. आता काय झालं इथं? येशू म्हणाला लाजरा बाहेर ये. काय म्हणाला? लाजरा बाहेर ये. आणि लाजर उठून बाहेर आला. आपा बाहेर आला. हा हा पा कबरेच्या बाहेर आला. लोक घाबरले, कसा उठला मेलेला व्यक्ती? अहो, देवामध्ये सामर्थ्य आहे, कारण येशूने मरणावर विजय मिळवला. आमेन. स्वर्ग पृथ्वीवर आला. लोकांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलं ख्रिस्ताला. ज्यांनी ज्यांनी ख्रिस्ताला पाहिलं त्यांना देवाला देवाचे आशीर्वाद प्राप्त झाले. आणि आज तुम्ही हे देवाचं वचन वाचता प्रियांनो, पवित्र शास्त्र, याचे आकार वेगळे वेगळे असतील. हे खूप जुनं बायबल आहे, खूपच जुनं बायबल आहे. याचे आकार वेगळे वेगळे असतील, पण शब्द तेच आहे, बायबल तेच आहे, त्याच्यात बदल नाही. देव पवित्र आहे आणि त्याची सेवा संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण शक्तीने करायची. हा पवित्र देव आहे आणि याचा अनुभव इयोबाला आपल्या जीवनामध्ये आला. इयोब त्याची परीक्षा होत असताना देखील तो परमेश्वराशी विश्वासू राहिला. इयोबाचं सगळं काही निघून गेलं, मुलं मुली मरण पावल्या, धनसंपत्ती निघून गेली, घर पडले आणि आरोग्यही नव्हतं. आणि तो म्हणाला की परमेश्वरानं नेलं, परमेश्वरा परमेश्वरानं दिलं, परमेश्वरानं नेलं, त्या धन्य त्याचं नाव. आणि सैतान परमेश्वरापुढं उभं राहण्यासाठी गेला नाही, कारण इयोब विश्वासामध्ये स्थिर होता. तसं आम्ही विश्वासात असावं पृथ्वीवर. तुमच्या आयुष्याचे दिवस प्रभूला माहित आहे. सत्तर ते ऐंशी वर्ष आयुष्य आहे आणि या आयुष्यात परमेश्वर तुम्हाला सुखी करतो, आशीर्वादित करतो. त्यासाठी तुम्ही प्रत्येक जणाने त्याच्या वचनात स्वतःला ठेवावं प्रियांनो, वचनामध्ये ठेवावं. आज तुम्ही परमेश्वराच्या विश्वासामध्ये स्थिर झालं पाहिजे प्रियांनो. आणि मग हा इयोब परमेश्वर म्हणाला केवढा हा विश्वासू माणूस आहे, कारण परमेश्वराने इयोबाची साक्ष दिली होती सैतानाजवळ. सैतानाला म्हणाला होता परमेश्वर की त्याच्यासारखा कुणी आहे का?
कारण सैतान हारला. इयोबाने आपला विश्वासच नाही सोडला परमेश्वरावर. रोज प्रार्थना करत होता इयोब, देवाशी बोलत होता. या स्थितीत परमेश्वरानं सर्व काही त्याला डबल दिलं. त्याला लेकरं पुन्हा झाली, मरण पावले, सैतानाने मारून टाकले होते, पुन्हा झाले लेकरं आणि त्याचं आयुष्य परमेश्वराने डबल केलं. आमेन. वाढवलं त्याचं आयुष्य पुन्हा डबल. आणि त्याच्या तीन मुली होत्या, इतकं रूप त्यांना दिलं तिन्ही मुलींना की त्यावेळेस त्यांच्यासारख्या तिन्ही मुली परमेश्वरानं दिल्या होत्या इयोबाला. जगात सुंदर नव्हतं, जगात त्या मुलीसारखे सुंदर कोणीच नव्हतं. आमेन. पहा, देव चांगला करतो आणि इयोबाला आशीर्वाद. आज तुमच्या जीवनात जे काही परीक्षा असतील, संकट असतील, अडचणी असतील, त्यामधून देव तुम्हाला चालवीत आला आहे प्रिया. कदापि तुम्हाला टाकणार नाही, कदापि सोडणार नाही. त्याच्या वचनाच्या कुंपणात तुम्ही चालावं आणि त्याच्या वचनात स्वतःला ठेवावं.